त्यामुळे पाकिस्तानच्या हल्ल्याला प्रत्युत्तर देताना नागरी विमानांना आणि तिथल्या नागरिकांना नुकसान होऊ नये याची खबरदारी भारतानं घेतली. सावध पावलं उचलूनच पाकिस्तानला प्रत्युत्तर दिलं. त्यामुळे पाकिस्ताननं आपल्या नागरी विमानसेवेचा ढाल म्हणून वापर केलाय या तणावाच्या परिस्थितीत.
पाकिस्तान का गैर जिम्मेदाराना व्यवहार फिर से सामने आया. सात मई दो हज़ार पच्चीस को रात साढ़े आठ बजे एक असफल अकारण ड्रोन और मिसाइल हमला करने के बावजूद पाकिस्तान ने अपना नागरिक हवाई क्षेत्र बंद नहीं किया. पाकिस्तान अपने नागरिक विमानों को ढाल के रूप में इस्तेमाल कर रहा है, जबकि उसे अच्छी तरह से पता है कि भारत पर उसके हमले से हवाई रक्षा की तीव्र प्रतिक्रिया होगी. यह भारत और पाकिस्तान के बीच अंतर्राष्ट्रीय सीमा के पास उड़ान भरने वाले अंतर्राष्ट्रीय उड़ानों सहित नागरिक विमानों के लिए सुरक्षित नहीं है.
आणि बारामुल्ला ते भुज या अख्ख्या दोन शहरांच्या दरम्यान पाकिस्ताननं एकूण सव्वीस ठिकाणी भारतात ड्रोन हल्ले केले आणि पाकिस्तानचे हे सारे ड्रोन हल्ले भारतानं हवेतच परतवून लावले. हे मोठं यश म्हणायला हवं भारतीय सेनेचं. jammu kashmir मधील बारामुल्ला ते गुजरातमधील भुज हे पाकिस्तानकडून लक्ष्य करण्यात आलं. पाकिस्तानकडून भारतीय नागरी वसाहती लक्षात कर-, लक्ष्य करण्यात आला. हे खास करून लक्षात घ्यायला हवं की भारतानं पाकिस्तानच्या या प्रत्येक कुरापतीला, पाकिस्तानच्या या प्रत्येक आगळीकीला भारतानं चोख प्रत्युत्तर दिलं. त्यांचे ड्रोन्स असतील, मिसाईल्स असतील, त्यांचे क्षेपणास्त्र असतील, ती पाडण्यात भारतीय सेनेनं यश संपादन केलंय. भारतानं केलेल्या स्ट्राईक्समध्ये सपाटून मार खाणाऱ्या पाकिस्ताननं शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं आणि भारतीय हद्दीतील धार्मिक स्थळांना लक्ष्य करण्याचाही प्रयत्न केला. केवळ नागरी वस्त्या नाही तर भारतातील धार्मिक स्थळांनाही लक्ष्य करण्याचा प्रयत्न हा पाकिस्ताननं केलाय. परराष्ट्र मंत्रालयाचे सचिव विक्रम मिस्री यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. दरम्यान भारत स्वतःच्या शहरात हल्ले करत असल्याचा पाकिस्तानचा आरोप हा